नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच P S I बनायचं स्वप्न अनेक जण पाहतात. पण हे स्वप्न सत्यात कसं उतरवायचं, याचाच संपूर्ण रोडमॅप आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. जर ह्या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर पुढची काही मिनिटं खूप महत्त्वाची ठरू शकतात, कारण P S I बनण्यासाठी नेमकं काय काय लागतं या प्रत्येक गोष्टीचा आपण अगदी बारकाईने आढावा घेणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, P S I हे फक्त एक पद नाहीये, ही समाजाच्या सुरक्षेची एक खूप मोठी जबाबदारी आहे. कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यात पी एस आयची भूमिका अगदी केंद्रस्थानी असते आणि म्हणूनच या पदाला एवढा मान मिळतो. चला तर मग या प्रवासाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी कोणती? अर्थात पात्रता. म्हणजे P S I होण्यासाठी नक्की कोणते निकष पूर्ण करावे लागतात ते आता पाहूया. सगळ्यात आधी बघूया शिक्षण आणि वय. तर कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे डिग्री असणं आवश्यक आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे जे पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहेत ते सुद्धा अर्ज करू शकतात. आता वयाचं म्हणाल तर सर्वसाधारण उमेदवारांसाठी एकोणीस ते एकतीस वर्षांची मर्यादा आहे. आणि हो, आरक्षित वर्गातील उमेदवारांना नियमानुसार वयामध्ये सवलतही दिली जाते. शिक्षणा इतकंच महत्त्वाचं आहे शारीरिक पात्रता. पुरुषांसाठी कमीत कमी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. याशिवाय पुरुषांसाठी छातीचं माप न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणं अनिवार्य आहे. अर्थात उमेदवार भारतीय नागरिक तर असायलाच हवा. त्याचबरोबर डोळ्यांची दृष्टी सहा बाय सहा असणं आणि रंगांधळेपणा नसणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर हे सगळे निकष पूर्ण होत असतील तर मग निवड प्रक्रियेच्या पुढच्या आव्हानात्मक प्रवासासाठी आपण तयार आहोत. एकदा का पात्रता सिद्ध झाली की मग खरी कसोटी सुरू होते. P S I पदापर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग चार महत्त्वाच्या आणि आव्हानात्मक टप्प्यांमधून जातो. पाहूया हे चार टप्पे नेमके आहेत तरी कोणते. हे आहेत ते चार टप्पे. पहिली पूर्वपरीक्षा, जी एक प्रकारची चाळणी परीक्षा असते. दुसरी मुख्य परीक्षा, जिथे ज्ञानाची खरी कसोटी लागते. तिसरी शारीरिक चाचणी, जी फिटनेस तपासते. आणि चौथी मुलाखत, जिथे व्यक्तिमत्वाची पारख होते. यातला प्रत्येक टप्पा पार करूनच पुढे जाता येतं. बरं, ह्या लेखी परीक्षांमध्ये एक मोठा फरक आहे. पूर्वपरीक्षा जी शंभर गुणांची असते ती पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह असते, म्हणजे तुम्हाला फक्त योग्य पर्याय निवडायचा असतो. या उलट मुख्य परीक्षा दोनशे गुणांची असते आणि ती वर्णनात्मक असते, जिथे तुम्हाला सविस्तर उत्तरं लिहावी लागतात. पहिला टप्पा आहे पूर्वपरीक्षा. ही एक स्क्रीनिंग टेस्ट आहे. म्हणजे काय, तर लाखो अर्जदारांमधून काही हजार गंभीर उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी निवडणं हाच याचा उद्देश असतो. यात सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि ॲप्टिट्यूड यावर आधारित शंभर गुणांचे प्रश्न असतात.
एकदा का पूर्वपरीक्षेचा टप्पा पार झाला की खरी लढाई सुरू होते मुख्य परीक्षेत. इथे मराठी आणि इंग्रजी भाषेसाठी ऐंशी गुण, सामान्य ज्ञान आणि ॲप्टिट्यूडसाठी ऐंशी गुण आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी चाळीस गुण आहेत. हे दोनशे गुणच अंतिम निवडीचा खरा पाया ठरतात. ज्ञानाच्या परीक्षेबरोबरच शारीरिक क्षमतेची परीक्षा ही तितकीच महत्त्वाची आहे. पुरुषांना सोळाशे मीटर धावणे, उंच उडी, लांब उडी यांसारख्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, तर महिलांसाठी आठशे मीटर धावणे आणि इतर स्पर्धा असतात. इथे शारीरिक तंदुरुस्ती आणि स्टॅमिना खरंच पणाला लागतो. आणि हा आकडा पन्नास, हे आहेत ते मार्क्स जे अंतिम निवडीमध्ये निर्णायक ठरू शकतात. हे गुण आहेत निवड प्रक्रियेच्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याचे. हो, हा शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा म्हणजे मुलाखत. पन्नास गुणांची ही मुलाखत तुमच्या पुस्तकी ज्ञानाची नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वाची, तुमच्या बोलण्याच्या कौशल्याची आणि तुमच्या निर्णय क्षमतेची परीक्षा घेते. एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेसाठी उमेदवार योग्य आहे की नाही हे इथेच ठरतं. तर मग अंतिम निवडीचं गणित अगदी स्पष्ट आहे. मुख्य परीक्षेचे दोनशे गुण अधिक मुलाखतीचे पन्नास गुण असे एकूण दोनशे पन्नास गुण. याच दोनशे पन्नास गुणांवर अंतिम निवड अवलंबून असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्वपरीक्षेचे गुण हे फक्त पुढच्या फेरीसाठी पात्र ठरवतात, ते अंतिम यादीत धरले जात नाहीत. ठीक आहे, आता आपल्याला संपूर्ण प्रक्रिया तर समजली, पण सगळ्यात मोठा प्रश्न, तयारी कशी करायची? यशाच्या मार्गावर चालण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत? चला, तयारीच्या योग्य दिशेबद्दल आता जाणून घेऊया. यशाचा एकच मंत्र आहे जो कधीच बदलत नाही: सराव, सराव आणि फक्त सराव. मग तो लेखी परीक्षेचा अभ्यास असो किंवा मैदानी चाचणीची तयारी, सातत्य हेच यशाचं खरं रहस्य आहे. एका चांगल्या तयारीसाठी ही पंचसूत्री खूप कामी येऊ शकते. पहिलं, अभ्यासाचं एक पक्कं वेळापत्रक बनवा. दुसरं, जुन्या प्रश्नपत्रिका सोडवून परीक्षेचा अंदाज घ्या. तिसरं, रोजच्या चालू घडामोडींवर लक्ष ठेवा. चौथं, शारीरिक तंदुरुस्तीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आणि पाचवं, योग्य आणि चांगल्या पुस्तकांची निवड करा. हीच यशाची योग्य रणनीती ठरू शकते. तर हा आहे P S I बनण्याचा संपूर्ण रोडमॅप. आता ही सगळी माहिती मिळाल्यानंतर पुढचं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल काय असायला हवं? इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. P S I पदासाठी भरती दोन वेगवेगळ्या मार्गांनी होते. एक म्हणजे M P S C मार्फत आणि दुसरी थेट Maharashtra police bharti मंडळामार्फत. दोन्हीच्या प्रक्रियेत थोडाफार फरक असू शकतो. त्यामुळे इकडे तिकडे ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्याऐवजी सर्वात अचूक आणि अधिकृत माहितीसाठी नेहमी महापोलीस dot G O V dot in आणि M P S C dot G O V dot in याच सरकारी वेबसाईट्सना भेट द्या. भरतीची जाहिरात आणि सगळ्या सूचना तुम्हाला फक्त इथेच मिळतील.
तर P S I बनण्याचा संपूर्ण मार्ग आता आपल्यासमोर अगदी स्पष्ट आहे. हा प्रवास सोपा नाहीये, तो खडतर आहे, पण अशक्य नक्कीच नाही. खरा प्रश्न हा आहे की या आव्हानाला सामोरे जाण्याची मानसिक आणि शारीरिक तयारी आहे का? कारण योग्य नियोजन आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर हे ध्येय गाठणं नक्कीच शक्य आहे.